सुरज चव्हाण म्हटलं तर मराठी बिग बॉस डोळ्यासमोर येतो. आज त्या सूरज चव्हाणचं फायनली स्वप्नातलं घरसुद्धा तयार झालेलं आहे. सुरज चव्हाण याने खूप कष्ट केलेले आहे. मरीमाताच्या मंदिरावर बसून खोबरं खाऊन दिवस काढून जगलेला माणूस आहे. सुरज चव्हाण याने माथाडी कामगाराचं कामसुद्धा केलं. सुरज चव्हाण याने एवढे संकटाचे दिवस काढले, एवढे गरिबीचे दिवस काढले, गरिबीचे दिवस काढून वरती आला आणि फायनली आज त्याचा मृत्यू झाला. काय आहे पूर्ण प्रकरण, बघूया पूर्ण व्हिडिओ. सूरज चव्हाणचा मृत्यू झाला असा व्हिडिओ काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे. सूरज चव्हाणचा मृत्यू झाला असं मी नाही म्हणत आहे. क्रांती सूर्य पोलीस ह्या यूट्यूब चॅनेलवाल्याने सूरज चव्हाणला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून असा व्हिडिओ पोस्ट केला आहे. काय आहे या व्हिडिओ मागचं कारण, बघूया पूर्ण व्हिडिओ. क्रांती संघर्ष पोलीस या यूट्यूब चॅनेलवाल्याने सूरज चव्हाणला भावपूर्ण श्रद्धांजली असा व्हिडिओ पोस्ट केला आहे. काय हे खरं आहे का? सूरज चव्हाणचा मृत्यू कसं काय झाला? काही दिवस झाले महाराष्ट्रामध्ये सुरज चव्हाण फेमस असल्यामुळे सूरज चव्हाणचे असे फेक व्हिडिओ व्हायरल होत आहे की सूरज चव्हाणचा मृत्यू झाला, सूरज चव्हाणला भावपूर्ण श्रद्धांजली. असे लोक काही पैसे, दोन पैशासाठी, काही व्ह्यूसाठी असे फेक व्हिडिओ बनवत आहेत. अशा लोकांवरती का कायदेशीर कारवाई केली पाहिजे का? का अशा लोकांना चांगला चोप दिला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं? अशा लोकांच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.